मित्रांनो, आपण बघू शकता या ठिकाणी आपण आलो आहोत. नमस्कार काका. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता इथं साखरतळे देवीचं जुनं जुनं ठिकाण आहे, आपण बघू शकता. आणि आपल्याला आपण थोड्यामध्ये माहिती घेऊया मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
तर या ठिकाणी म्हणजे किती वर्षापूर्वीचा हा जुना मंदिर आहे?
तरी 150 का नाही काका, 150 ते 200.
145 ते 46 वर्ष झाले.
146. तर या ठिकाणी जुनं पुराणं मंदिर आहे, तर याचं डेव्हलप कसं झालं मग इथून पुढं?
इथं मंदिर नव्हते, इथं आसू बाबा डवळे.
हम्म, हम्म.
हा.
हे मुलाच्या रूपात येतात तिथं
हे मुलाच्या रूपात इथं येतात आणि गुरं चारतात.
हो हो.
तर आमच्या आजोबाला एकच संतती होती, सोनाजी सरकटे.
हम्म. हम्म, हम्म. सोनाजी सरकटे.
हो, त्याला संतती होत नव्हती.
हां हां
तर या आसरू बाबानं
हां.
प्रसाद
त्याला दुसरं लग्न करायला लावलं आणि त्यानं प्रसाद दिला.
हम्म, हम्म.
तेव्हापासून त्याच्या पोटी चार संतती, चार मुलं.
हां हां. मुलं झालं.
आणि आता आम्ही
शंकरराव सोनाजी सरकटे, बळीराम सोनाजी सरकटे, नारायण सोनाजी सरकटे, रामकृष्ण सोनाजी सरकटे आणि दोन बहिणी.
हम्म. हम्म. तर या ठिकाणी आता याचं प्रगती कसं होत गेली मला थोडक्यामध्ये आता सांगा. आपण चला आपण पुढच्या टॉपिकला घेऊया आता मित्रांनो. आता हे जे मंदिर दिसतोय हा साखरतळे देवीचं मंदिर आहे.
तर मग ते कसं झालं नंतर मग ते प्रसादी भेटली.
हम्म. हम्म.
मग आमच्या आमच्या पंजोबानं, हे आमचे काका आहेत, तर आमच्या पंजोबानं मग एवढी जागा दिली त्यानं.
हम्म. हम्म. एवढी जागा दिली. हा.
त्याने ही दगडाची मूर्त बसून याच्यावरच ते काय पूजापाती करायची, आलेल्या भक्ताला प्रसाद द्यायचे, त्याचा गुण यायचा.
हो. हो, बरोबर बरोबर.
मग त्याचा गुण आल्याच्या नंतर पब्लिक जास्त जास्त येऊ लागली, जास्त जास्त लोकांना गुण येत होते, भावना जास्तीत जास्त वाढल्या.
येऊ भावना जास्त. बरोबर बरोबर.
मग त्याच्यानंतर थोडी यात्रा भरत होती, म्हणजे असे 2-4 दुकानं, होम हे ते नवरात्रात.
हां हां. हां हां. बरोबर बरोबर.
तर आता तिथून पुढं मग ते भिकाजी बाबा देवकर जे होते त्याने काही दिवस चालवलं, आमच्या वडिलांना आमच्या काकांना ते सहकार्य केलं.
हो. बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर मग ती परत जागा दिली, ही जागा 10 गुंठे जागा दिलेली आमच्या पंजोबानं.
10 गुण पंजोबाला
मग त्याच्यानंतर ते आसुरबाबा देवकरांना हे मंदिर गिंदिर तर उभारलं.
उभारलंय.
हां, तर मग काय या वाड्याची पडझड झालती, समोरच्या वाड्याची पडझड झालती.
हां, कोणत्या समोरच्या? हां हां.
तर मग त्याच्यानंतर हे स्वामी चैतन्यजी महाराज आणले, ते समोरच्या नंतर आमच्या वडिलांना म्हणजे बबनराव सरकटेनं ते इथं आणल्याच्या नंतर मग आमचे वडील पण आता काही दिवसापूर्वी वारले, 15 महिने झाले जवळपास.
हो. बरोबर. ठीक.
तर मग त्या बाबांना काही लोकवर्गणी तुमचे येणाऱ्या जाणाऱ्या याच्यातून हे सर्व जुनं काम काढून टाकलं, नवीन काम आता हे टोटल चालू केलेलं आहे.
हां. हम्म. अच्छा अच्छा.
हां, आता इथं नवरात्राची भरपूर म्हणजे 20-25 हजार लोक जमा होतात.
तर आपण आता हां हां.
चला भाऊ पुढे हो,
तर हा मंदिर आहे. आता ह्याला किती वर्ष झाले असते याची बांधकाम म्हणजे स्थापना करून ह्या मंदिराची?
146 वर्ष झाले.
146 वर्ष.
146.
तर आता याच्याबद्दल आपण आता थोडक्यामध्ये हे जे होम आहे याच्याबद्दल माहिती सांगा.
हो हो.
हे नवरात्र जे आहे, 9 दिवस इथं घटस्थापना होती मंदिरात.
हम्म. हां हां. हम्म.
मंदिरात घटस्थापना झाल्याच्या नंतर पूर्ण गाव आमचं 9 दिवस उपास धरतो.
हम्म. 9 दिवस उपास.
9 दिवस
हम्म.
9 दिवस उपास, 9 दिवस इथंच
उपास असतो पूर्ण गावात.
हम्म.
येणं जाणं, आरत्या,
हम्म.
आणि नवव्या माळीला संध्याकाळी 9 वाजता होम पेटतात.
दर्शनाला, लहान लेकरं हे ते चट
हम्म.
होम पेटल्यानंतर याच्यात 2 टाले लाकडे टाकतात,
हम्म.
2 ट्रॅक्टर.
2 टाळे लागलं.
हां हो.
2 ट्रॅक्टर.
2 ट्रॅक्टर लाकडे टाकतात.
हां.
तर इथून आहे ना इकडे सर्व पब्लिक राहते टोटली.
हम्म. हम्म.
कॅमेरा संदीप इकडे. हे टोटल जे लोक जे राहतात ना भाविक आलेले, ते टोटल भाविक इथं सर्व जागा नाही राहत, एवढे लोक राहतात.
हम्म.
सर्व भाविक इथं बसले राहतात.
हम्म.
इथं भारुडाचा कार्यक्रम चालतो, भारुड कीर्तन जे दरवर्षी ठरवले जाईल ते.
हो, इथं बारूडचा कार्यक्रम. हां हां हां.
आणि त्याच्यानंतर 4 वाजता देवीची आरती, आरती 9 वाजेपासून पूजा चालू होती होमाची, होमपूजा.
हम्म. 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 हो. बरोबर बरोबर.
आणि 4 वाजता सकाळी तिथून बाबा सवारी आल्याच्या नंतर याच्यातून असे या आर म्हणजे जवळपास या पायरीपर्यंत,
हम्म. हम्म. हम्म.
4 फूट आहार राहतो.
या पायरी
हम्म.
तुमच्या पायावरचा केस बी जळत नाही.
इथं या पायरीपर्यंत आहार राहतो.
जे आहे ना हे बांधकाम केलेलं हे महाराज आसुरबाबा देवकर यांच्या मंदिरात येऊन असे दर्शन घेऊन परत डबल त्याच्यातून वापस जातात.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
इथं हे जे हे इथं मेन पुजारी हे
हम्म.
हे
आसुरबाबा देवकराचं मंदिर जिवंतपणी त्यानं समाधी घेतली,
हां हां. समाधी घेतलेली आहे.
जिवंतपणे
बरोबर बरोबर आहे.
जिवंतपणी. हा,
जिवंतपणे समाधी हे सारं त्यानेच उभं केलेलं, देवी गिवीचं मंदिर गिंदिर त्याने उभं केलेलं.
फोटो सुद्धा आहे ना याच्यामध्ये.
इथं कसं होतं, हे महादेवाचं मंदिर मांडायचं कारण एक देवकर बाबाचं, हे महादेवाची काशीहून मूर्त आणली, हो, ती काशीहून आणलेली मूर्त आहे, ती काशीहून मूर्त आणली आणि महादेवाची आणि मारुतीची स्थापना केली.
हम्म. काशीहून मूर्ती आणली. हम्म, हम्म, हम्म. मारुती, बरोबर. याचे हा हां निवड,
तेव्हापासून देवीला पुरणपोळीचा निवद आणि देवकर बाबाला भाजी भाकरीचा निवद.
भाजी भाकरीचा निवड. बरोबर बरोबर. हा देवकर बाबा मंदिर आहे.
हे देवकर बाबा जे जुने आहेत ते
बरोबर. आणि हा एक छोटासा मंदिर बनवलेला आहे. हा कशाचं मंदिर आहे? हा छोटा
देवकर आईचा, त्यांच्या आईचा.
आईचा आहे का?
हा
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्या आईचं मंदिर म्हणजे त्याचं असं होतं,
हम्म, हम्म,
देवकर बाबाचं म्हणणं असं होतं की माझ्यावर रात्रंदिवस छाया राहावं, दिवस निघल्यापासून या छाया आईची छाया जन्म देते, आईची छाया माझ्यावर राहावं आणि दिवस इकडे जर गेला तर त्या मायची छाया मायावर राहावं, या मंदिरावर राहावं.
हम्म, हम्म, हम्म. छाया राव, आईची छाया माझ्यावर राव या. हा मायावर राव, असं याचं उद्दिष्ट आहे.
असं आहे.
आदेश उद्दिष्ट आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं हे मंदिर आणि ते मंदिर हे याच्यामुळे येत होतं.
हम्म, हम्म. बरोबर आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला जे काका येतं सदस्य आपल्याला खूप अशी छानशी पुन्हा माहिती देणार आहे. तुम्ही तरी माझ्या व्हिडिओमध्ये बनत राहा मित्रांनो. तर आता पुढच्या टॉपिकला आपण सुरू करूया आणि आपण दुसरा पण मंदिर बघूया आता. आता हा मंदिर, तर हा मंदिर मारुतीचा मंदिर.
मारुतीच्या मंदिराचे असं आहे की पहिले
थांबे. याच
गोर गरिबाचे लग्न लागाय, हा, आणि लग्नाला तर नवरदेवाला पत्न्या दर्शनाकरता मारुती लागाय.
इथं या ठिकाणी मारुती. बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
हा, मग त्याच्यामुळे देवकर बाबांना मारुतीचं मंदिर ही स्थापना केली,
हां, स्थापना केली इथं असं.
आसुर बाबा देव
आसुरबाबा देवकर आहे.
बरोबर बरोबर.
हे जे सर्व काय जे हे अश्रू बाबांना
हां, म्हणजे त्याच्या छायेनंच सगळं काही आहे, म्हणजे
आज हे जे
हो हो,
आज त्यांच्या आशीर्वादानं म्हणावं लागेल.
आशीर्वादानं
त्याला देवी प्रसन्न होती ना, म्हणून देवीचं मंदिर.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
त्यांच्याजवळ आसरूबाबा देवकर कमीत कमी 45 एकर शेती होती.
शेती होती.
त्यानं स्वतःची शेती त्याच्या चारही भावाला देऊन टाकली.
बरोबर.
एक गुंठाभर जमीन घेतली आणि चारही भावाला असं सांगितलं होतं की या माया आता याच्यातलं जर तुम्ही काही जरी घेतलं तर मायासारखे तुम्ही होत.
नाही. हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर आता पुढच्या टॉपिकला सुरुवात करूया आपण. चला मित्रांनो, तर या ठिकाणी आपण आता म्हणजे वाडा आपण बघूया मित्रांनो, जुन्या असं म्हणजे वाडाच म्हणता येईल.
हा, वाडा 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 वाडा.
तर आपण बघूया मित्रांनो आता याच्यामध्ये असं काय जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे आपण बघणार आहोत मित्रांनो. आता
पहिले माळवदाचं काम होतं त्याच्यामध्ये.
हो, भाविकांचा राहायचं तिथे देवकर बाबा याच्यातच राहा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तर या ठिकाणी मी वाड्या म्हणजे जुन्या वाड्यामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता असा भव्य असा वाडा आहे आणि भक्तांसाठी थांबण्यासाठी सुद्धा इथे जागा आहे.
पहिले इथं पूर्ण लाकडी जोडणी होती, माळोद होतं, जुनं
म्हणजे माळव जुनं बांधकाम.
जुनं बांधकाम.
बांधकाम जे होतं पूर्ण माळोद होतं. आणि हे माळोद पूर्ण म्हणजे हे 100 बाय 150 जे प्लॉट होता याच्यावर पूर्ण जोडणी होती, वर माडी होती, हो डबल
चा प्लॉट आहे. हां हां, जोडणी माळवदाची जोडणी माडी होती वरच्यावरती, म्हणजे डबल मजला समजा
हा, डबल
मजला होता आणि इकडे समोर गच्ची होती.
गच्ची होती.
आणि ही जी पूर्ण एकाच गावच्या लोकांनी ती जोडणी दिली, ते गाव म्हणजे जोड मानेगाव.
हां, जोड मानेगाव.
ही जी जोडणी दिली ती जोडगाव मानेगावच्या लोकांनी.
अच्छा अच्छा. तर या ठिकाणी आता जे भाविक भक्त या ठिकाणी आपण आता हे सध्या बांधकाम चालू आहे, तर या ठिकाणी भाविक भक्त थांबण्यासाठी आहे का इथं?
हे पूर्ण भाविक भक्त राहण्याची सोय
हा,
व्यवस्थासाठी आहे.
व्यवस्था.
पहिले देवकर बाबा बी याच्यातच राहायचे, त्याची चूल आलेले भाविक रात्रीच्या वेळी इथं थांबायचे, पाण्या पावसाचं, मग त्याचे जेव्हा खावायचं टिपण नसलं तर मग काका किंवा आमचे वडील किती का पब्लिक जरी असली तर स्वतः ते इथं येऊन त्याचे विचारपूस करायचे की बाबा रात्रीच्या वेळी तुमचं जेवायचं काय टिपण आहे, झोपायची काय व्यवस्था आहे, सर्व सहकार्य काका किंवा वडील करायचे.
हां हां, अच्छा अच्छा. हां, अच्छा अच्छा. बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
तर त्याच्यापासून मग ते आता समोर जुना वाडा झाला तो टिपकत होता, तर मग हे बाबा आल्याच्यानं, चैतन्य स्वामी आल्याच्यानं हे त्याने सर्व काही हे करून
हो हो. हम्म. हो हो. हम्म.
काही लोकवर्गणीतून, काही गावकऱ्याच्या मदतीनं हे एवढं बांधकाम आता एवढं डेव्हलप झालेलं आहे.
हा, म्हणजे एवढं डेव्हलप झालेलं आहे.
गावकऱ्याची मदत, पुन्हा बाहेरच्या लोकांची मदत, याच्यातून एवढं जेवढं होईल सहकार्य तेवढं ते.
म्हणजे एवढं आपल्या जे स्वामी साधन चैतन्य महाराजांनी एवढं डेव्हलप केलंय की याच्या अगोदर एवढं डेव्हलप नव्हतं समजा.
हो हो एवढं डेव्हलप केलं नव्हतं, जुनंच होतं.
दोन वर्षात पुन्हा
2
2 वर्ष.
हे एवढं जे लाखाचं काम
वर्षामध्ये एवढं डेव्हलप झालेलं आहे. म्हणजे अभिनंदनाची गोष्ट आहे ना, कौतुक करण्याची गोष्ट आहे आपल्या बाबांचं आहे.
हो, अभिनंदन. हो, कौतुक करायचं. हो, आमच्या
तर
2 वर्ष.
गावाकरता कौतुक करायचीच गोष्ट आहे.
कारण की 2 वर्षामध्ये एवढं भव्य असं वाडा म्हणजे आता बांधकाम सध्या चालू आहे, म्हणजे एक विचार करण्याचीच गोष्ट आहे.
चालू आहे, चालू आहे, सुरुवात अजून चालूच आहे.
हा
फक्त काहीतरी महिनाभर थांबले होते, आता परत चालू करायला लागले उद्यापासून.
हा, अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
वरचं काम पाहू,
आता वरी पण पाहिलं भरपूर बांधकाम
तर
वरचा मजला चढाव.
चालू.
आपण आता वरती जाऊया, बघूया वरती, आहे की नाही?
हो हो,
आणि जुने दरवाजे सुद्धा आहेत मित्रांनो, आपण बघू शकता. म्हणजे अवघ्या म्हणजे 100 वर्षापूर्वीचे मी म्हणता येईल आपल्याला.
वाड्याचे जुने दरवाजे. हो,
याला 80 किलो हे पितळ हे
हा
पितळ आहे, ते कलरमुळे तसं झालेलं आहे.
दरवाजा. हे कलरमुळं हे जी फिरकी आहे, ह्यो खिळा जो आहे ह्यो
हा, 80 किलो, 80 किलो पितळ. हा हा,
हे पितळच आहे.
पूर्ण पितळच आहे.
पितळाचा आहे.
पितळ
म्हणजे 80 वर्ष, 90, 100 वर्षापूर्वीचा दरवाजा आहे.
दरवाजे
दरवाजा आहे.
बरोबर आहे, बरोबर.
किंवा ही जुनं भिंत तशी ठेवलेली.
आणि जुनं म्हणजे वैशिष्ट्य मित्रांनो बघू शकता की या ठिकाणी जुनं म्हणजे 100
146 वर्षाची भिंत आहे.
म्हणजे सरासरी म्हणता येईल की 150 वर्षापूर्वीची ही भिंत आहे दगडाची, आतापर्यंत जसं तशीच आहे.
हो, जशीच्या तशीच, जशीच्या तशीच.
आणि याच्यावरती आता सध्या स्लॅबचं बांधकाम चालू आहे, म्हणजे कारण की भिंत सुद्धा ठेवली, त्याच्यानंतर याच्या आतमध्येच कॉलम घेतले मित्रांनो, आपण बघू शकता आतमध्ये कॉलम घेतलेले आहे.
हो हो,
आणि हे कारण की जुनं बांधकाम असं ठेवलेलं आहे, काकाचं म्हणणं आहे मित्रांनो, कारण की या जुन्या बांधकामामध्ये असं. आणि मित्रांनो या ठिकाणी बाबा
आंघोळीचा म्हणजे दगडी चौरंग.
दगडी चौरंग, जर आजच्या जमान्यामध्ये आपण फायबरचं चौरंग वापरतो आंघोळ करण्यासाठी, तर बाबांचा हा बघा मित्रांनो किती छानसं चौरंग आहे, आपण बघू शकता या ठिकाणी बाबा.
हो हो, हे दगडी चौरंग वापरतात. याच्यात याला खालचे पाय हे ते पद्धतशीर दगड नाही बनवलेला आहे.
बरोबर बरोबर. मित्रांनो बघू शकता या ठिकाणी की असं आपल्या याच्यासारखंच हे दगड आहे, म्हणजे आंघोळ करण्यासाठी किती.
त्यावर भरपूर नक्षी आहे, पाण्यामुळं जंगडलेली आहे.
आणि या ठिकाणी आपण बघू शकता की कासव सुद्धा दिसतोय मित्रांनो या ठिकाणी.
कासव
आणि हे एवढं समजा आंघोळ करण्यासाठी जेवढं, बरोबर आहे, बरोबर.
कासव. हो, नवरात्राच्या बाबतीत प्रसाद घेऊन असे याचे कासवाचं विकून असे प्रसादाची लाईन इकडं.
हा हा, तर या ठिकाणी हौद सुद्धा आहे पाणी पिण्यासाठी.
हो, हे हो पाणी पिण्याकरता.
आणि वरती जाण्यासाठी रस्ता
हा इथून आता हे जुना रस्ता होता, याच्यावर डेव्हलप करून चालू.
हा जुना रस्ता. हा हा.
हे नवीन नाताला.
झेंडा गिंडा तर हे जे टोटल आहे का नाही.
सांगा तुम्ही थोडं तुमचा आवाज जरा.
तर हे जे बांधकाम चालू आहे आता इथं जे आहेत का नाही, इथं बाबा राहणार,
हे आत आतून आतून
इथं वरती बाबा राहणार.
बाबा राहणार. आलेले समजा जे भाविक येतं दर्शनाकरता इथं, आणि जे रात्रीचे मुक्कामाला राहणारे लोक आहेत ते सर्व खाली हॉलमध्ये, म्हणजे भजन कीर्तनाकरता खाली जागा, बाबा करता ही वर आता बांधकाम चालू आहे.
हे जे खोली ते त्या बाबाची राहण्याची व्यवस्था.
आता हे बाबासाठी ठेवणार रूम.
हो,
हे बाबासाठी राहणार आहे. ही स्टोर रूम आहे.
Store room.
हा, आणि ह्यो हॉल.
ह्यो पूर्ण हॉल आहे,
हॉल.
म्हणजे बसण्या उठण्यासाठी.
हा,
बसण्या उठण्याचा जागा.
मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की इथं बाबांसाठी दुसऱ्या मजल्यावरती बांधकाम इथं चालू आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला माहिती सुद्धा भैया देणार आहेत मित्रांनो.
तर हे बाबा करता वरी राहा करता त्याला सेपरेट, आणि खाली नंतर हॉल जे रात्री आलेले
गेस्ट रूम.
भाई भक्तांसाठी.
भाविक कोणाला प्रवेशन करायचं असलं कीर्तन भजन त्याच्याकरता खाली व्यवस्था केलेली,
अच्छा, मग या ठिकाणी बाबांना मला असं वाटतं खूपच डेव्हलप केलेलं आहे.
भरपूर डेव्हलप केलेले 2 वर्षात, 2 वर्षात.
म्हणजे मी इथं आल्याच्या नंतर इथं मी कमीत कमी 2 वर्षापूर्वी आलो होतो, इथं एवढं डेव्हलप नव्हतं.
नाही,
म्हणजे कारण की हे वाडा होता पण इथं जुना होता, इथं काही कोणी यायचं नाही इथं.
हो, नाही नाही,
पण आता इथं मला असं बघितल्यावर वाटलं की खूप डेव्हलप दिसायला लागलं, म्हणजे इथं मन प्रसन्न व्हायला लागलं या ठिकाणी.
हो, मन प्रसन्न.
एका वर्षाच्या आत इथं हे संस्था सुरू होऊन राहील.
संस्था एका वर्षानंतर,
हा,
म्हणजे
एका वर्षाच्या नंतर वार
वारकरी संस्था,
वारकरी संस्था सुरू
सांग.
वारकरी संस्था
होऊन राहील.
हां हां, अच्छा.
त्याच्याकरता या खोल्या हे ते
संस्थांतर्फे मुलाची जेवायची खायची व्यवस्था संस्थांतर्फे.
व्यवस्था. अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
त्यांचा कोण्या मुलाला पैसा द्यावा लागणार नाही, गरज नाही.
गरज नाही, मोफत मध्ये जेवण, राहणं राहणं, बरोबर.
मोफतमध्ये जेवण आणि राहणं. हो, वारकरी
म्हणजे
वारकरी संप्रदाय
संप्रदाय.
वारकरी द्यायचा, बरोबर.
हो, त्यांचा पैसा लागणार नाही. जे मुलं लोणारला समजा किंवा गावात शिकायला जाणार ते जाण्या येण्याची व्यवस्था संस्थान करणार.
त्याचं,
जाण्या येण्याची व्यवस्था संस्थान करणार, यामध्ये घेतलेला आहे,
संस्थान करणार. हो, या चैतन्य महाराजांनी
हा, या त्याचं ध्येय आहे तेवढं, ते एवढं करायचं आपल्याला.
ध्येय आहे. वा वा, चांगली गोष्ट आहे मग आपल्या स्वामीजीचं.
स्वामी
स्वामीजीचं म्हणणं आहे की मला तेवढं करायचं.
बरोबर बरोबर. तर आता चला, तर आपण आता दर्शन घेऊया आता एकदा
हो,
हे इकडं
शेवटचं. आता
एकदा
किचन रूम.
आपण आता ही रूम कशाची आहे?
ते जात्याचं
ही Kitchen room आहे का?
Kitchen room.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी आता इथं म्हणजे 50% इथं बांधकाम झालेलं आहे आणि 50% बाकी आहे.
बाकी
आणि याच्यानंतर 4 ते 6 महिन्यामध्ये हा बांधकाम पूर्ण होईलच मला असं आशा वाटते.
हो,
बांधकाम म्हणजे दगडी बांधकाम म्हणजे 150 वर्षापूर्वीचं हे जे भिंत आहे तर हे 3.5 फूट रुंद आहे मित्रांनो, आपण बघू शकता.
दगडी बांधकाम,
सिमेंटमध्ये नाही,
सिमेंटमध्ये नाही सुद्धा,
चुन्याचं,
चुना रेती
रेतीमध्ये,
रेतीन चुना.
चुना
रेती आणि चुना. मित्रांनो, याचं खास वैशिष्ट्य आहे. आणि ही जी भिंत आहे ठेवण्यात आली म्हणजे एक चांगल्याच अभिनंदन करावं लागेल, कारण ही जी एवढी मजबूत आहे.
पहिलं जे जुनं बांधकाम जे होतं का नाही,
आता नाही, पूर्ण बांधकाम आधीच
हा हा,
हे पूर्ण म्हणजे सिमेंट नव्हतं याला,
वाडा.
सिमेंट नव्हतं,
नाही, याला फक्त जुनं चुना, चुन्याचंच बांधकाम आहे,
चुना.
चुना.
तरी याला कुठं अजून तडा गेलेला नाही, त्याच्यामुळे ही ठेवण्यात आली.
बरोबर बरोबर, तडा गेलेला नाही म्हणजे ठेवण्यात आलेली आहे. बरोबर.
हा, याच्यानंतर ते जात्याची माहिती काका सांगते, कारण जात जे आहे का नाही गावात कोणता कार्यक्रम असला काही असला.
हां,
चक्की गिरणी नव्हत्या पहिले.
मग समजा 4 क्विंटल 5 क्विंटल 10 क्विंटल दळणं लागलं, धान्य दळायचं.
धान्य. हां,
मग या जात्यावर
अच्छा.
त्या जात्यावर
या याच्या इथं दाणे टाकायचे,
हे कॉल दाणे टाकायचे ज्या
हां,
याच्या जाती लावायची, इथून बैल लावायचा, त्या बैलाला असं घाण्यावानी फिरवायचं आणि
फिरवायचं असं
4-5 पोती दळायचे दिवसात.
एका दिवसात 4.
दिवसात 4-5 होते. तर हे आता ठेवण्यात आलेलं आहे भरपूर, म्हणजे 150 वर्षापूर्वीच असेल.
हो, 150 वर्ष
हे जेव्हा बांधकाम झालं तेव्हा
तर आता याला किती वर्ष झालं असं बंद केलं याला आता?
याला तरी 70-80 वर्ष आहे.
मग तरी
तर असं मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा याला.
जईपासून गिरण्या निघल्या तेपासून हे बंद झालं.
हां हां, बंद झाला.
तेव्हापासून हे बंद.
तर असं आपण असं विचारणार आला का आपण त्याला चालून बघूया असं काही असं?
येतो ना, पण ते आपल्याला आता ते झुकतातच नाही ना.
हां हां हां, बरोबर बरोबर. आता त्याच्याबद्दल माहिती नाही समजा.
हा, माहिती नाही ना, ते लोक
माहिती
बरोबर बरोबर.
गेलेले.
थोडं याचा फोटो घे, इकडे घे, जवळ येऊन.
हे आपल्याला हालत सुद्धा नाही, इतकं वजनदार आहे.
म्हणजे एक किती क्विंटलचा असेल हा एक दगड?
हे अंदाजे तरी समजा 6-7 क्विंटलचं आहे.
अंदाजे नाही सांगू शकत. हे दोन हे येत आहे, ही
हां
ही पाळू खालची
वरची पाळू आहे, हे वरचं जातं, ही खालची पाळू.
हां
पाळू
हां हां. तर पुन्हा इथं बघण्यासारखं दुसरं काय
एक हे
श्री क्षेत्र साखर तळे देवी संस्थान देऊळगाव कुंडपाळ, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आपलं असं मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा याला.
दर्शन झालेलं आहे.
जईपासून गिरण्या निघल्या तेपासून हे बंद झालं.
हां हां, बंद झाला.
तेव्हापासून हे बंद.
तर असं आपण असं विचारणार आला का आपण त्याला चालून बघूया असं काही असं?
येतो ना, पण ते आपल्याला आता ते झुकतातच नाही ना.
हां हां हां, बरोबर बरोबर. आता त्याच्याबद्दल माहिती नाही समजा.
हा, माहिती नाही ना, ते लोक
माहिती
बरोबर बरोबर.
गेलेले.
थोडं याचा फोटो घे, इकडे घे, जवळ येऊन.
हे आपल्याला हालत सुद्धा नाही, इतकं वजनदार आहे.
म्हणजे एक किती क्विंटलचा असेल हा एक दगड?
हे अंदाजे तरी समजा 6-7 क्विंटलचं आहे.
अंदाजे नाही सांगू शकत. हे दोन हे येत आहे, ही
हां
ही पाळू खालची
वरची पाळू आहे, हे वरचं जातं, ही खालची पाळू.
हां
पाळू.
हां हां. तर पुन्हा इथं बघण्यासारखं दुसरं काय
एक हे
हे झाडाची माहिती आहे थोडी.
हा हो,
कोणत्या हे झाडं उन्हाळ्यात आहे ना
ते देवकर बाबाची समाधी आहे ना,
तर ही जे देवकर बाबाची समाधी आहे,
काजीबा बाबा. हां.
पाहिले महाराज,
तर मित्रांनो आता आपण जाऊया.
भिकाजी देवकर
हे भिकाजी देवकर त्याच्या नंतरची.
अच्छा, भिकाजी देवकर बाबांची समाधी इथं.
60
हा,
बरोबर आहे. किती वर्षापूर्वी समाधी आहे?
ही समजा 4-5 वर्ष, 5 वर्ष.
हिला आता 5 वर्ष झाली.
5 वर्ष झालेले समाधी.
ही 5 वर्ष
5 वर्ष ते 65 वर्ष
सेवा केली त्याने. त्याच्यानंतर चैतन्य महाराज आले. ही देवीकडे जाण्याचा पहिला मार्ग समजा.
हा पहिला मार्ग आहे.
या झाडाचे जर असं वेगळा कार्यक्रम.
हा, हे झाड.
हा, हे जे चाफेचे झाड दिसतात ना, हे हे दोन्ही, हे हा दोन्ही चाफे झाडे हे जवळपास यायला कित्येक वर्ष झाले, 100-125 वर्ष झाले,
हे हा, म्हणजे दोन्ही चाफे झाड आहेत. हा हा हा. म्हणजे 150 वर्षापर्यंत.
150 वर्ष.
150 वर्षाचे झाड आहे ते.
अच्छा अच्छा.
तर हे या दिवसात याला पान येत नाही, फक्त फुलंच.
फुलं.
हा,
उन्हाळ्यात फक्त त्याला फुल राहते. 12 महिने फुल राहते, पण उन्हाळ्यात जास्त राहते, पान राहते.
उन्हाळ्यातच फुलं. हा,
पान राहत नाही, याचे वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य आहे.
बरोबर. त्या काळातले झाड आहेत दोन झाड.
हा, ज्या काळात जिथं फुलं नाही तिथं या झाडाला फुलं राहतात, याचं वेगळं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे याचं वेगळंच वैशिष्ट्य आहे. तर हा जो आता इथं संस्था आहे, याच्या अगोदरचं झाड आहे काही
हो, येत नाही, बाबांनाच लावले समजा 100-125 वर्ष झाडे, दोन
बाबांनी लावले. बरोबर, दोन झाड. तर मी कॅमेरामॅनला थोडंसं हे जे झाड आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करावा.
चाफ्याचे झाड.
चाफ्याचं झाड आहे, तो पण दाखवला.
ज्या आर्थिक म्हणजे जिथं कधीच देवाला फुल नाही व्हायला तेव्हा याच झाडाला फुले चाफ्याच्या.
अच्छा अच्छा, बरोबर. याचा हा वैशिष्ट्य आहे.
हे इथलं वैशिष्ट्य.
बरोबर.